नविष्टा केरवाला मकरकुंडलवाला गिरिधारी हे म्हणून शंख चक्र म्हणता येते का? माहित आहे? बर, आता एक वेळ काय करू आपण, सर्वांनी हात वर करून. गाडगे बाबाचं आवडतं भजन माहिती आहे तुम्हाला? गाडगे बाबाचं भजन माहित आहे? टाळी वाजवून म्हणायचं आहे. आणि नंतर खाली बसायचं, बिलकुल भरी लावून घ्यायचं. 10 ते 12 मिनिटात मी तुम्हाला मोकळं करतो, बस. तुमचं जेवण किती वाजता झालं दुपारला? 12:30ला. आता सर्व, आता 5:30ला पुन्हा जेवण आहे, नाही का? आहे का नाही? खेळायचं आहे, कपडे तुमचे ते पडलेले उचलले नाही, चपला आपण रांगेत ठेवत नाही. आणि काय मिळतं? गुरुजींचे अध्ययन, विद्यार्थ्यांचे अध्ययन, यातूनच खऱ्या विद्यार्थ्यांची निर्मिती होते. वाक्य तुम्ही रोज वाचता ना? एक वेळ सर्वांनी, हा, एका स्वरात, ज्याला तोंड आहे त्याला म्हणा, ज्याला तोंड नसेल त्याला म्हणू नका. नाही का? म्हणा ना. मी माईक खाली म्हणतो, नंतर माईक खाली. गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला. देवकी नंदन गोपाला, गाडगे बाबा गोपाला. गाडगे बाबा गोपाला, बाबासाहेब गोपाला. आज जयंती कोणाची आहे? मग कोणी आबासाहेब म्हणते, कोणी बाबासाहेब म्हणते, कोणी थोडंसं मधात बोलते. चांगलं आहे काय? आपण कसं, आपण कशाला द्या इथं? सर्वांनी खाली बसा. शांत बसा, बिलकुल शांत बसा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो पाहतो का आपल्यापुढे? तुमच्यासाठी गमतीचं गाणं सांगतो मी मुलींसाठी. काय सांगू बाई माझ्या घरचं घराणं, सकाळी उठून सासू लावते भांडण, सकाळी उठून सासू लावते भांडण. सासू माझी खोडकर, सकाळीच म्हणते धंदा कर, सकाळीच म्हणते धंदा कर. काल ऐकू बाई तिच्या मनानं, काल ऐकू बाई तिच्या मनानं, सकाळी उठून सासू लावते भांडण.
आता आपण शाळेमध्ये शिकतो, भगवान गौतम बुद्ध म्हणाले आनंद इतुके ध्यान दे. काय म्हणतात? भगवान गौतम बुद्ध म्हणाले आनंद इतुके ध्यान दे, मागेल तयाला धम्माचे दान दे. धम्म म्हणजे काय समजतो का तुम्हाला? काय नाही समजत? 2 दिवस झाले. आता आपले बाल संस्कार शिबिर आहे. या संस्काराचा अर्थ कोणाला सांगता येईल? कोणाला सांगता येईल सांगा. जिस प्रकार व्यापारी अपने घोड़ों को काबू में रख के व्यापार करता है, उसी प्रकार सही मायने में इंसान जीवन जीते समय में अपने जीवन का मायना सामने रख के अगर जीवन जीने का प्रयास करे, सही मायने में वही इंसान कहलाता है. 2500 वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धाचा अवतार साक्षात स्वतः अनुभवातून सांगितलं. आणि काय म्हणतात, मी म्हणतो म्हणून करू नका तुम्ही, तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही त्या मार्गाने चला, नाही का? असे भगवान गौतम बुद्धाचा हा मंत्र आहे. मग आमच्या जीवनात चांगलं काय घडवायचं आहे? काय घडवायचं आहे? आता आम्ही पाहतो, वेड लागले जगाला, देव म्हणती धोंड्याला. 18 विश्व दारिद्र्य असताना जीवनाचा सातबारा जगाच्या नावाने केला. असे निष्काम कर्मयोगी गाडगे बाबा. शाळेची पायरी चढले नाही, पण त्यांच्या विद्येत त्यांना नाव मिळत आहे. आज बाबासाहेबांची का जयंती आहे, काल का परवाला काय झाली? ज्योतिबा फुलेंची जयंती झाली. त्याच्या 4-5 दिवस आणि त्याच्यानंतर त्या ज्योतिबा फुलेंची झाली, त्याच्याच एक दिवसाआधी हनुमान जयंती झाली, त्याच दिवशी झाली समजा, बरोबर आहे. हनुमान जयंती झाली, मग त्याच्या आधी रामनवमी झाली, त्याच्या आधी गुढीपाडवा झाला आणि नेमकं गुढीपाडव्याच्या दिवशी रमजान ईद झाली. आणि येणाऱ्या याच महिन्यामध्ये शुक्रवारी गुड फ्रायडे आहे. सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोक सुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना, ग्रामगीता सांगेल, माझ्यासारखं काही सांगणार नाही. आम्हाला काय पाहिजे? आज आनंदाचा दिवस आहे, पण कसा आनंद मानवायचा? झनकारो झनकारो झनकारो, बडा प्यारा लगे तारो झनकारो. बरोबर? झनकारो झनकारो झनकारो, बडा प्यारा लगे तारो झनकारो.
भारत माता की! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जेवण केलं ना मग इतक्या लवकर बॅटरी उतरली का आपली? बॅटरी चार्ज करायची आपल्याला, वेळ होत आहे. खांदी ओझे पोटी भूक.
बरोबर.
खांदी ओझे, दप्तर ठेवायचं, रूम मध्ये जायचं, बिछाई उचलायचं, आपले कपडे उचलायचे आहे, ओले कपडे पडले ते मातीत भरले. आता या दिवसात कपडे वाळायला किती वेळ लागते? आंघोळीच्या आधी कपडे धुतले ना आपण, आंघोळ करेपर्यंत, चड्डी पिळेपर्यंत कपडे वाळतात. वाळतात का नाही? आणि मुलांना, तुम्ही मोठे मुलं, तुम्ही समजदार आहात. हे लहान लहान मुलं आई वडिलांना सोडून यायच्या.